हा हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज मी खूप दिवसांनी व्लॉग बनवते आहे, कारणही तसंच आहे, पुढे व्हिडिओमध्ये सांगेन मी तुम्हाला. आता सकाळचे वाजलेले आहेत बरोबर साडेसहा. प्रथम आत्ताच गेलेला आहे स्कूलमध्ये आणि माझं जे रूटीन आहे दिवसभराचं ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप दिवसांनी व्लॉग बनवते त्यामुळे थोडंसं रुटीनमध्ये चेंज झालेलं आहे माझ्या, आणि तेही का ते पुढे व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. तर सकाळी उठल्या उठल्या मी पहिल्यांदा गरम पाणी पिते एक ग्लास भरून. त्याच्यानंतर अर्ध्या तासाने याकुल्ट घेते. सध्या याकुल्ट घेते कारण की डॉक्टरांनी रेकमेंड केलेलं आहे. मी खूप आधी घ्यायची, एक दोन चार वर्षापूर्वी आधी घ्यायची मी, पण मग नंतर मी बंद केलं होतं, तेवढी गरज काही वाटली नाही. पण हे प्रोबायोटिक ड्रिंक आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल, खूप छान असतं आपलं हे गट हेल्थसाठी. आणि आत्ता सध्या मी रिसेंट आजारी जी पडली होते, लास्ट व्लॉग जर कोणी पाहिला असेल ना तर त्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर माझ्या गट हेल्थमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम झाला होता, डायजेशनसाठी मला खूप जास्त प्रॉब्लेम झाला होता, मी आजारीच एवढी पडली होती, पुढे मी व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. त्याच्यानंतर डॉक्टरांनी मला एक प्रोबायोटिक गोळी पण लिहून दिलेली आहे आणि सोबत मी हे याकुल्टसुद्धा घेते, कारण की हे डायजेशन इम्प्रूव्ह करायला मदत करतं आणि टेस्ट पण बऱ्यापैकी ठीकच आहे. आत्ता सध्या दोन महिने झाले मी योगा करते आहे. योगा क्लाससुद्धा लावला होता, मागे मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला. पण प्रॉब्लेम काय व्हायचा, त्या मॅडम अल्टरनेट डेज घ्यायच्या आणि मग ती हॅबिट पडत नव्हती. एक दिवस मी उठायची, योगाला जायची आणि मग परत दुसऱ्या दिवशी उठत नव्हती किंवा मला मी घरी करत नव्हती असं होतं. आणि जेव्हा आपण पर्टिक्युलर जातो आणि आपल्याला जेव्हा हॅबिट पडते ना, तेव्हा आपण रोज ती गोष्ट व आपल्या अंगवळणी पडत जाते. त्यामुळे मग मी बंद केला तो योगा, महिनाभर गेली असेल, त्याच्यानंतर मी बंद केला आणि ऑनलाईन योगा जॉईन केला, जो की रोज असतो नित्यनियमाने. एक संडे सोडला तर एकही दिवस खाडा नसतो, त्यामुळे ते खूप बरं वाटतं, फ्रेशन अप वाटतं. आणि आपल्याला अगदी लेडीजला सगळ्या थर्टी फाय क्रॉस केलं ना की शरीराला एक्सरसाइजची खूप जास्त आवश्यकता असते. एकदा आपण आपल्या तीसमध्ये असतो ना, तेव्हा आपल्या शरीरामध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत ते आपल्याला कळत नाहीत. आपण कामामध्ये वगैरे सगळं बिझी असतो, मुलं लहान असतात, त्यामुळे आपल्याकडे आपल्याला वेळ द्यायला खरंच वेळ नसतो. पण थर्टी फाय प्रॉ क्रॉस केले ना की आपल्या शरीराला खरंच या सगळ्या गोष्टींची अत्यंत आवश्यकता असते, जर हेल्दी राहायचं असेल तर. त्यामुळे सध्या दोन महिने झाले मी योगा करते, प्राणायाम करते, सूर्यनमस्कार करते, कपालभाती करते. हे जे काही योगा आहेत जे मला जमतात ते मी घरच्या घरी करते. सध्या ऑनलाईन क्लाससुद्धा लावलेला आहे, बऱ्यापैकी जमतात मला. हेल्थ खूप छान राहते, फ्रेश वाटतं आणि बरेचसे बदल जर तुम्ही योगा करत नसाल ना, करून बघा, बरेचसे बदल आपल्याला आपल्या शरीरामध्ये जाणवतात. त्यामुळे दहा मिनटं तरी लेडीजनी स्वतःसाठी काढावीत आणि एक्सरसाइज जरूर करावी. तर सध्याचं माझं रुटीन हेच आहे.
त्याच्यानंतर मी माझं स्वतःचं सगळं आवरून घेते. आंघोळ वगैरे आवरल्यानंतर स्वतःसाठी परत दहा मिनटं काढते, स्वतःला पॅम्पर करते. म्हणजे आंघोळ झाल्यानंतर जे की आपल्याला मॉइश्चरायझर, सनस्क्रीन जे चेहऱ्यासाठी आवश्यक आहे ते लावते, बॉडी लोशन लावते, एवढंच करते, जास्त काही करत नाही. कारण की मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन जरी आपण घरामध्ये आहे तरी ते लावणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणी लेडीज असं म्हणतात की घरामध्ये असल्यानंतर काय गरज आहे ह्या सगळ्या गोष्टींची, कोण बघणार आहे, असं नाही आहे. आपण आपल्याला स्वतःला छान वाटलं पाहिजे, कोणी बघण्यासाठी आपण हे सगळं करायचं नाही आहे. स्वतःला छान वाटलं पाहिजे, स्वतःवर आपलं प्रेम असलं पाहिजे. त्यामुळे स्वतःची काळजी ही स्वतःच घेतली पाहिजे. तेवढं मी स्वतःसाठी वेळ देतेच देते. आणि बस दिवसभर मग काही केस नाही विचारली तरी चालेल, पण सकाळी ह्या गोष्टी तरी मी आवर्जून करते आणि स्वतःसाठी थोडासा वेळ देते. स्वतःलाही छान वाटलं पाहिजे त्यासाठी, आणि मलासुद्धा खूप छान वाटतं, आवडतं, त्यामुळे मग स्वतःसाठी वेळ मी नक्कीच देते. त्यानंतर मी ज्या वेळेला उठते त्यावेळेला मी एक अर्ध्या तासाने प्रथम गेल्यानंतर पीठ मळून ठेवते. पीठ मळलं म्हणजे ते छान भिजतं आणि पोळ्यासुद्धा खूप छान बनतात, चपात्या खूप छान बनतात. तर त्यामुळे मग मी पीठ मळूनच ठेवते. बटाटेची भाजी मला आज पिवळी बटाट्याची भाजी मला बनवायची आहे, त्यामुळे मी आज उठल्यानंतर बटाटे लगेच उकडायला ठेवले होते, ते पण छान उकडले होते. ही भाजी माझ्या मिस्टरांची खूप जास्त फेवरेट भाजी आहे, त्यांना खूप जास्त आवडते बटाट्याची पिवळी भाजी. तर आठवड्यातनं दोन आठवड्यातनं मी करत असते आणि ही मी आज बनवणार आहे राईच्या तेलामध्ये. हे शुद्ध राईचं तेल आहे, जे आपण घाण्यावरनं काढून आणतो ना, ते राईचं तेल आहे. आणि राईचं तेल खाल्लं पाहिजे, महिन्यातनं दोन ते तीन वेळा तरी खाल्लं पाहिजे. राईचंच कशाला, सगळी तेलं खाल्ली पाहिजे. मी आमच्या रुटीनमध्ये, जेवणाच्या रुटीनमध्ये माझ्या घरात सगळी तेलं असतात. शेंगदाण्यापासून, स सोयाबीनपासून, सनफ्लॉवरपासून आम्ही सगळी तेलं खातो. मी चेंज करत असते, कारण की सगळ्या तेलांची आपल्या शरीराला आवश्यकता असते. आपल्याला असं वाटत नाही, पण प्रत्येक वस्तू शरीरामध्ये गेली पाहिजे, ती तितकीच फाय फायदेशीर असते. आणि राईचं तेल किती फायदा करतं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला नसेल आवडत तर महिन्यातून एकदा तरी तुम्ही हे राईचं तेल खाऊन बघा, फायदे होतात शरीराला, दिसत नसले तरी. कोणतीही गोष्ट ही हळूहळू वर्क करते, एकदम वर्क होत नाही. तर इथे राईचं तेल मी ॲड केलं, त्याच्यानंतर त्याला थोडंसं तापवून द्यायचं, कारण की तापवल्यानंतर त्याचा उग्रवास निघून जातो आणि मग तो राईच्या तेलाचा वास येत नाही. त्यामुळे थोडंसं तापवायचं त्याला. आणि सिंपल पद्धतीने बटाट्याची भाजी बनवणार आहे. जसं की वाटा याच्यामध्ये मी आज फोडणीला जिरं घातले, कढीपत्ता घातले, हिरवी मिरची घातली, कांदा घातलेला आहे. आणि कांदा थोडासा परतल्यानंतर फ्रेश हिरवे वाटाणे होते माझ्याकडे, तर ते मी ॲड केलेलं आहे. तर छान लागते ही वाटाणा बटाट्याची भाजी. आज होते म्हणून मी ॲड केले, नुसती बटाट्याची केली तरी चालेल, पण अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप छान बनते.
आणि काही नाही, उकडलेले बटाटे मी छान साल काढून स्मॅश करून घेतले. चवीनुसार मीठ टाकणार, हळद टाकणार आणि थोडीशी कोथिंबीर, बस. तर इतकी सिंपल ही बटाट्याची भाजी आहे. तर आता काय करते मी, सकाळी लवकर डबा मी प्रथमसाठी बनवत नाही, कारण की त्याला वेगवेगळे रेसिपीज बनवून देत असते, ज्या मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते, व्हिडिओला तुम्ही पाहत असतात. तर असं काही वेगवेगळं त्याला त्याच्या टिफिनला दिलेलं आवडतं, त्याच्या मित्रांनासुद्धा आवडतं. त्यामुळे तो खूप रेअर चपाती भाजी नेतो, शक्यतो नाहीच नेत म्हटलं तरी चालेल, कारण की मी त्याला कटलेट देते, पास्ता देते, पोहे देते, उपमा देते. बऱ्याच अशा रेसिपी आहेत ज्या मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मलाही वाटतं मुलांनी ब्रेकफास्ट हा ब्रेकफास्टसारखाच केला पाहिजे. चपाती भाजी परत येऊन दुपारी ते खाणारच असतात, मग ते तेच ते खाऊन कंटाळणार, म्हणून मी माझ्या मुलाच्या टिफिनसाठी वेगवेगळं काही ना काही करत असते आणि मग मलाही तोच नाश्ता होतो नंतर. तर आता एवढं सगळं केल्यानंतर माझ्याकडे थोडासा वेळ असतो, मिस्टर त्यांचं आवरतात, त्यामुळे मग मी काय करते, कचरा काढून घेते. गॅलऱ्या मी एक दिवसाआड धुते, कारण की धूळ माती भरपूर येते इथे, त्यामुळे त्या एक दिवसाआड मला धुवाव्याच लागतात. आणि मला क्लीननेस खूप आवडतो, मला घाण अजिबात आवडत नाही, त्यामुळे घर स्वच्छ ठेवणं ही माझी पहिली प्रायोरिटी आहे आणि मला ते आवडतं. कचरा वगैरे काढून झालेला आहे, त्याच्यानंतर लाद्या पुसल्या, घर आवरलं, गॅलऱ्या धुतल्या आणि देवपूजा करून घेतली. देवपूजा मिस्टर करतात, कधी कधी मी सुद्धा करते. आणि देवपूजा केल्यानंतर मला खूप भारी वाटतं, प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात. त्यामुळे देवपूजा केल्यावर मला खूप भारी वाटतं सकाळी सकाळी. त्याच्यानंतर मग मी लगेच चपात्या करायला घेते आणि यांच्या डब्याच्या पण म्हणजे टिफिन बनवायचा असतो तर त्या चपात्या, नाश्त्याच्या चपात्या आणि जेवणाच्या मी सोबतच करून घेते, कारण की नंतर मला परत डाळ भात वगैरे काहीतरी बनवायचं असतं, त्यामुळे मग चपाती भाजीचं काम मी सकाळीच उरकून घेते. आता मी तुम्हाला सांगते की एवढे दिवस व्हिडिओ का नाही आलेत, कारण की मी खूप आजारी होते. ॲक्च्युली मी व्हिडिओ टाकले नाहीत महिनाभर, कारण की मला मलेरिया झाला होता. मलेरियातनं मी पन पंधरा दिवस आजारी होते, तेव्हा पण मला सलाईन चालू होते, तेवढ्यातनं मी कवर होते न होते लगेच आराम करण्यासाठी गावी गेले. चार पाच दिवस बरं वाटलं, लगेच क्रिसमसच्या सुट्ट्या आल्या, त्याच्यामध्ये मी गावी गेले आणि गावी जाऊन मला फूड पॉयझन झालं. फूड पॉयझन झाल्यामुळे योग्य ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे, म्हणजे मी डॉक्टरकडे गेली होती पण त्यांनी मला चुकीची ट्रीटमेंट दिली गेली, माझ्यावर चुकीची औषधं दिली गेली, त्याच्यामुळे ते जास्त वाढलं. गट हेल्थला प्रॉब्लेम झाला, डायजेशनला प्रॉब्लेम झाला, वॉमिटिंग झाल्या, लूज मोशन चालू झाले आणि मग ते आतड्यांना सूज आली. मी दुसऱ्या दिवशी सकाळी एम डीकडे लगेच गेली आणि मग त्यांनी चेक केलं, ते म्हटले आता आतड्यांना सूज आलेली आहे, आपण काहीच करू शकत नाही, तीन दिवस तुम्हाला सलाईनवर राहावं लागेल आणि तुम्ही काहीच खाऊ पिऊ शकत नाही. इतकी जास्त माझी तब्येत खराब झाली. लास्ट ब्लॉग मी गावी टाकला होता, तर तुम्ही पाहिला असेल, नसेल पाहिला तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, पहा. चहा मी खूप कमी केलेला आहे, फक्त सकाळी एकदाच चहा घेते. जेव्हा मी नाश्ता करते तेव्हा आम्ही दोघंजणं सकाळी सोबतच नाश्ता करतो.
तेवढाच एक बरं वाटतं आमच्या दोघांना पण. मग दोघं सोबतच नाश्ता करतो. त्याच्यानंतर यांचा टिफिन भरला आणि मला आज यांच्यासोबत बँकेत जायचं होतं. खूप दिवसाचं माझं एक काम पेंडिंग होतं बँकेचं, तर त्यांना थोडंसं जायला उशीर होता, म्हणून म्हटले चल तुझं काम करून देतो, मग घरी सोडतो तुला परत आणि मग जायचं. गेले ते कामाला. त्याच्यानंतर मी घरी आले, सगळी कामं माझी उरकली होती, फक्त लवकर जायचं होतं. त्याच्यामुळे मग मी कपडे मशीनला लावली नव्हती, तेवढीच बाकी राहिली होती. मग मी आल्यानंतर मशीन चालू केली आणि सध्या मशीन जे आहे ते मी डायरेक्ट पाईप करून घेतला आहे. म्हणजे बरेच दिवस झाले करायचा होता मला, मी केला नव्हता. ज्या दिवशी मी मशीनवाल्याला मागे व्हिडिओ टाकला होता तेव्हा तेव्हा पण सर्व्हिसिंगवाल्याला बोलवलं होतं, मशीनची सर्व्हिसिंग करून घेतली आणि डायरेक्ट मी मशीनचं कनेक्शन डायरेक्ट करून घेतलं.
कारण मी जशी इकडे आली ना तशी त्याला मी वरून पाणी ॲड करत होते, पाईपाने पाणी याच्यामध्ये ॲड करायचे आणि डबल वेळा मशीन मला ती लावावी लागायची, लक्ष द्यावं लागायचं. पण आता तसं नाही आहे, आता फक्त लिक्विड ॲड केलं आणि डायरेक्ट चालू करून दिली ना की मशीनकडे परत पाहावं लागत नाही. तशीच सिस्टीम आहे, पण मी ती आत्ता करून घेतली, पहिली मी केली नव्हती, मॅन्युअली मी त्याला सगळं ऑपरेट करत होते. तर कपडेच राहिली होती, बाकी माझं सगळं झालं होतं. आणि मला डाळ भात वगैरे करायचा होता, कारण की दुपारी प्रथमला सगळं जेवायला लागतं प्रॉपर. मी बनवते जेवण, डाळ भात भाजी चपाती किंवा मग पातळ आमटी जर डाळ नसेल तर, तर ते प्रॉपर जेवण मला लागतं दुपारी करायला. त्याच्यानंतर दुपारी माझी छोटी मोठी कामं होती तर ती मी आवरली. दुपारी काही कुठला ब्लॉग मी शूट केला नाही व्हिडिओ. आज शुक्रवार होता त्याच्यामुळे भाज्या आणायला गेलो होतो, पण प्रॉब्लेम झाला की आज मार्केट बसलं नव्हतं, काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे आज मार्केट नव्हतं. मग म्हटलं चला बटाटे आणि टोमॅटो तरी ॲटलिस्ट घ्यावे, ते पण पूर्ण संपले होते,
ते घेतले आणि घरी आलो. तर चला आजच्या पुरतं एवढंच. दिवसभराचा आज मी काही ब्लॉग बनवलेला आहे खूप दिवसांनी, तो तुमच्यासोबत शेअर केला आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.